हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे Tulsi Vivah. तर सकाळीच देवांना अभिषेक घालून घेतला होता आणि छान अशी देवपूजा पण करून घेतली, कारण मग संध्याकाळी मग बाकीची आपली कामावरून Tulsi Vivah करायला सोपं होतं. तर आज बुंदीचे थोडेसे लाडू केले होते. आता बुंदीचा झाऱ्या काही नाही माझ्याकडे, पण मी आपला जो तळायचा झाऱ्या असतो ना, तर त्यानेच बुंदी पाडली. तर थोडीशी मोठी पडली होती, पण लाडू अगदीच छान असे झाले होते. आता लग्न आहे म्हणल्यानंतर लाडू तर झालेच पाहिजेत. तर मग मी थोडेसे असे बुंदीचे लाडू केले होते, अगदी मऊ असे झाले होते. तर मी हे सकाळीच करून घेतले होते. तर मग सायंकाळची वेळ झाल्यानंतर अगोदर बाकीची सर्व तयारी करून घेतली आणि नंतर मग तुलसी विवाहाला सुरुवात केली. आता केरळमध्ये सर्वच काही गोष्टी भेटतात असं नाही आहे, पण जे काही आपल्याकडे साहित्य आहे त्याच्यामध्येच अगदी साधा आणि सिंपल असा Tulsi Vivah मी केलेला होता. तर सध्या थोडासा पाऊस पण चालू आहे, पावसाचं वातावरण आहेच, पाऊस येतो जातो असंच आहे. तर मग मी पोर्चमध्येच असं कट्ट्यावरती तुळस उचलून ठेवली होती आणि तिथंच मग हे केलं. आता अनारस मी काल रात्री बनवले होते, थोडेसे पीठ राहिलं होतं त्याचं, तर म्हटलं दोन तरी पदार्थ ताजे होतात. आता बाकीचा फराळ संपलेला आहे, करंजी वगैरे. तर जो काही फराळ होता तो नैवेद्यासाठी घेतला आणि तुळशी विवाहाला मग सुरुवात केली. आता थोड्याशा पंत्या पण लावून घेतल्या, थोडंसं छान वाटतं पंत्या लावल्या की म्हणल्यानंतर पंत्या पण लावल्या होत्या आणि नंतर मग Tulsi Vivah केला. आता आपल्या महाराष्ट्रात असेल तर मग आपण शेजारी वगैरे आपण Tulsi Vivah करण्यासाठी बोलवतो, पण इकडे काही केरळमध्ये Tulsi Vivah केला जात नाही किंवा त्यांना ते माहिती नाही, त्यामुळं मग असं आम्ही घरच्या घरीच असा केला होता. शेजारी कोणालाही बोलवलेलं नव्हतं, कारण शेजारी सगळे मल्याळीच आहेत त्याच्यामुळं. तर अगोदर तुळशीला हळदी कुंकू वाहून फूल वाहून नमस्कार करून घेतला. कलश स्थापना केली. कलशामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा 1 रुपया सुपारी घालून त्याच्यावरती आंब्याची पानं ठेवली होती आणि नारळ ठेवला. कलशाची पूजा करून घेतली आणि आता सुरुवात तर आपल्या पूजेची गणपती बाप्पांच्या स्थापनेने होते. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं गणपती बाप्पांना प्रार्थना केली, कारण निर्विघ्नपणे आमचा हा विवाह सोहळा पार पडू द्या. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून घेतलं. आता फुलं लवकर तोडून ठेवली होती, त्यामुळं फुलं थोडीशी सुकल्यागत झाली होती. आणि नंतर मग श्रीकृष्णांना अभिषेक वगैरे सकाळी मी घालून घेतलेलं होतं, म्हटल्यानंतर मग आता सायंकाळच्या वेळी अभिषेक घातलं नाहीत, तर अगोदर हळद लावून घेतली, अगोदर श्रीकृष्णांना लावली आणि नंतर मग तुलसी मातेला पण लावून घेतली. तर आता घरात आम्ही चौघंच आहे, तर तिघांनी चौघांनी लावली, कृष्णाने थोडीशी लावली, त्याला म्हणजे त्याचं खेळायचं चाललेलं होतं, त्याला फटाकड्या फोडायच्या होत्या, त्यामुळे त्याचं ते चाललेलं होतं.
तर खालून वरती अशी 5 वेळा हळद लावून घेतली श्रीकृष्णांना आणि तुलसी मातेला सर्वांनीच अशी. तर आता श्रीकृष्णांची मूर्ती अगदीच छोटीशी आहे, तर दिसत नाही अशी लांबून हे केलं तर. आता डेकोरेशन साज शिंगार जो जसा आपल्याला पाहिजे तसा आपण करू शकतो. तर माझ्याकडे जे काही साहित्य आहे तर त्याच्यामध्येच असं हे केलेलं होतं. तर अक्षदाला थोडंसं हळदी कुंकू लावून अक्षदा कलरफुल करून घेतल्या आणि अक्षदा वाटून घेतल्या. आता कृष्णाला हे समजत नव्हतं नक्की काय आहे ते. लग्न आहे म्हणल्यानंतर तो त्याला वाटलं बाहेरच लग्नाला जायचं आहे म्हणून तो तयार झालेला होता. तर पांढरं कापड घेतलं होतं, त्याच्यावरती स्वस्तिक काढून घेतलं आणि अंतरपाट असा धरला होता. म्हणजे जेवढं जमेल तेवढं हे केलं होतं. अगोदर थोड्या वेळ कृष्णाने धरला, पण नंतर मग नको म्हणला, हात दुखतोय माझा. तर मोबाईलमध्येच हे लावलं होतं, मंगलाष्टिका लावली होती. तर 5-7 अशा म्हणजे 5 मंगलाष्टिका हे केल्या. मंगलाष्टिका म्हणल्यानंतर अक्षदा टाकून घेतल्या आणि नंतर मग आता मंगळसूत्र आहे ते नंतर घातलं जातं म्हटल्यानंतर ते साईडला ठेवलं होतं आणि बाकीचे दागिने घालून घेतले होते. तर मंगळसूत्र ते अगोदर श्रीकृष्णांच्या हाताला लावून घेतलं आणि नंतर मग तुलसी मातेला घालून घेतलं. आता उलटं करून घातलं जातं आणि त्याच्या वाटीमध्ये हळदी कुंकू भरलं जातं. तर तेही तसंच करून घेतलं, उलटं करून घातलं आणि हे केलं. आता आजच्या दिवस तरी श्रीकृष्णांची मूर्ती तिथंच ठेवली जाते. नंतर मग अक्षता पडल्यानंतर तुळशीची ओटी पण भरून घेतली खणा नारळाने, म्हणजे ब्लाऊज पीस नारळ आणि त्याच्यावरती हळकुंड, सुपारी, बदाम, खारीक, खोबरं असं घेतलं होतं. तर असे करून तुळशीची ओटी भरून घेतली अगोदर. म्हणजे जेवढ्या जमतात तेवढ्या विधी आपल्याला करायला येतात तेवढ्या तरी विधी करून घेतल्या. अगदी साधा आणि सिंपल जरी असंच केलं तरीही चालतं, असं काही नाही की सर्वच हे पाहिजे असं. तर मग जो काही फराळ होता त्याचाही नैवेद्य दाखवून घेतला आणि नंतर मग आरती केली सर्वांनी मिळून. तर अगोदर गणपती बाप्पांची आणि
जय देवी जय देव देवाच्या स्वरूप
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय.
रत्नावती विद्राय कुंदनी चंदनाची अरे कुंकुम
दास अनाथा पायी संकष्टी पावावे निवारण
वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना जय देव जय देव.
कामनी
लंबोदर पीतांबर वरदनंदना सरसुंदर वक्रतुंड त्रिनेना
वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते मानिका जय देव जय देव
संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी
वारी वारी पद्मा हातला हे यारी हातली पडलो वादा संकट यारी जय देव जय.
कृष्णाचा आरती म्हणताना हे असं चालू असतं. त्याचं उच्चार क्लिअर येत नाहीत. आरती येतात म्हणायला, पण उच्चार क्लिअर येत नाहीत, बोललेलं समजत नाही, पण मोठ्या मोठ्यानं त्याचं म्हणायचं तरी चालूच असतं.
जय देव जय देव जय माता सर्वांना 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 टाक.
आरती वगैरे करून झाली. आता मुलांना फटाकड्या फोडायच्या होत्या. तर अशा पद्धतीने साधा आणि सिंपल Tulsi Vivah करून घेतला होता. जास्त काही हे नव्हतं, अगदी साध्या पद्धतीने केलेला होता. तर आता सर्वांनी नंतर मग प्रसाद पण घेतला, जो काही फराळ ठेवलेला होता तो. तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता लग्नाला आलो आहे म्हणल्यानंतर फोटो तर झालेच पाहिजेत. मग थोडेसे फोटो पण काढले आणि नंतर फराळ पण जेवण पण करून घेतलं.